साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकिवाट व गणेशवाडीतील लाकडी होड्यांना निधी मंजूर. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून निधी. शिरोळ तालुक्यातील अकिवाट व गणेशवाडी या दोन गावातील नागरिकांच्या बहुप्रतीक्षित मागणीला यश मिळालं आहे. या गावामध्ये पारंपरिक लाकडी होड्यांचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. मात्र या होड्यांवर डिझेल इंजिन बसवण्याची गरज नागरिकांनी वेळोवेळी आमदार यड्रावकर यांच्याकडे व्यक्त केली होती. या मागणीची दखल घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 8.47 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे.
7 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने अधिकृत आदेश जारी केला असून हा निधी विशेष बाब म्हणून मंजूर केला आहे. सध्या या भागात नदी ओलांडण्यासाठी नागरिकांना पारंपरिक होड्यांचा वापर करावा लागतो. विशेषतः शेतकऱ्यांना शेतात जाताना या होड्यांचा आधार घ्यावा लागत आहे. या गावातील नागरिकांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे या होड्यांना डिझेल इंजिन बसवण्याची मागणी केली होती. त्यांच्या या मागणीची दखल घेऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 8,47,000 रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे वेळेची बचत, सुरक्षितता आणि सुलभता या त्रिसूत्रीचा लाभ नागरिकांना होणार आहे. या निर्णयामुळे अकीवाट व गणेशवाडीतील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण असून या डिझेल इंजिनमुळे नदी पार करण्यासाठीचा त्रास आता वाचेल व जलप्रवास सुकर होईल. ग्रामीण भागातील मूलभूत गरजांकडे लक्ष देत त्यांची मागणी पूर्ण केल्याने अकीवाट व गणेशवाडी येथील नागरिकांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आभार मानले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.